पण kshitija, आत्ता त्याने मध्ये बोलता बोलता तो म्हणाला मला कोण प्रपोज करेल असं मला वाटलं होतं, पण बेसिकली त्याला कदाचित मुलांची काही एक चुकीची समजूत असते, पण मुलींना नेहमी आपल्या नवऱ्यामध्ये किंवा होणाऱ्या त्याच्यात खरेपणा शोधत असतात आणि त्यांना पण साधेपणा हवा असतो, कारण तो त्यांना आपला हवा असतो. सो तू प्रथमेशमध्ये काय पाहिलंस आणि तुझे काय हे होते, म्हणजे माझा तो कसा असावा आणि प्रथमेश कसा त्याच्याशी मॅच झाला, आणि तू ते मला ऐकायला आवडेल तुझ्याकडनं.
सो माझं सिम्पल 3 क्रायटेरिया होते. प्रत्येक मुलीचं काही ना काहीतरी लहानपणापासून होतं. सगळ्यात मेजर क्रायटेरिया होता की मुलगा निर्व्यसनी पाहिजे. त्याला कोणतंही व्यसन नाही आहे, काहीच म्हणजे तो जर तसे रोल करत असेल पण त्याला काहीच व्यसन नाही आहे. दुसरा तो साधा असावा, समजून घेणारा असावा, मला समजून घेणारा असावा आणि तिसरा माझ्या घरच्यांना आणि माझ्या करिअरला सपोर्ट करणारा असावा.
बरोबर.
That's it. ह्या सिम्पल गोष्टी होत्या. आणि म्हणजे जेव्हा आम्ही भेटलो, ऑफकोर्स तो एक इस्टॅब्लिश ॲक्टर आहे, सेलिब्रिटी आहे, पण भेटल्यापासून आत्ता ऑलमोस्ट 3 वर्ष होतील आमच्या रिलेशनशिपला. पण आम्ही भेटल्यावर मी काहीतरी सेलिब्रिटी आहे, हां माझं काहीतरी वेगळं वगैरे असं तो आविर्भाव कधीच नसतो. तो सिम्पल म्हणजे जे काही ते सेटपर्यंत, त्याच्यानंतर जेव्हा आम्ही भेटतो किंवा फॅमिलीमध्ये असतो, फ्रेंड सर्कलमध्ये असतो, तो नॉर्मल, तो आमचा प्रथमेश असतो.
बरोबर.
तर त्याच्यामुळे त्याचा तिकडे त्याच्याशी काही संबंध नसतो. सो ते सिम्प्लिसिटी असणं, ते कन्व्हिन्स असणं खूप महत्त्वाचं आहे आणि समजून घेतल्यावर ती गोष्टी बऱ्याचशा सोप्या होतात. सो ते काही कॉम्प्लिकेटेड होतच नाही.
बरोबर.
त्यामुळे ते तीनही क्रायटेरियानी क्लिअर केलेले आहे.
बरोबर.
टिक मार्क केलं मला की ये चलेगा फिर.
<laughs> टिक मार्क.
<laughs>
<laughs>